बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू, आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलींशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचे, असा त्यांचा दिनक्रम. सावळा रंग, सिडसिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरंच झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे शिवले, स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामाने कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकलाच.
इजार जरा लांबच झाली, चांगलीच चार बोट लांब झाली. इजार जरा लांबच झाली, चांगलीच चार बोट लांब झाली. पुन्हा मला धोंडू मामाकडे जावे लागेल. अगं, इजार जरा लांब झाली, लहान करून टाके घालशील का?
अहो, सकाळी सकाळी आणखी हे काय? जेवण बनवायचं आणि त्याच्या शाळेत जायचं. मला नाही जमणार, मला नाही जमणार.
अगं अगं सुबे, इजार जरा कापून टाके घालशील का? नाही दादा, मला कॉलेजचा एवढा आजार पडला, आता थोड्या वेळात होईल कॉलेजची वेळ. तू आईला सांग की. आई, ए आई, इजार जरा कापून टाके घालशील का?
ही ठेव तुझी इकडे इजार. इथे वरून कापू कापू माझ्या हाताची तुकडी पडली आज. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला भाऊ किती कष्ट करतो आणि मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचे इतकेही काम करू नये. उगाच हा कसले पोरावर पोरगा इतका राब राबतोय पोरगा. आपले काम आपण केलेले बरे. आ! आ! आ!
मी इजार चार बोट कापली.
मी पण इजार चार बोटे कापली.
मी इजार चार बोट कापली.
मी पण. अगं बाया, मी पण चार बोटे इजार कापली. आणि मी पण.
हा, ओके, गुड.